तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आणि आमच्या सर्व शेतकरी बांधवांना बैल पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इकडे विदर्भात आमच्याकडे आज पोळ्याच्या अगोदरच्या दिवशी जी खांदेमळण पूजन असतं, तर ते विदर्भात कशा पद्धतीने आपण साजरं करत असतो, तर ते मी तुम्हाला आज व्हिडिओ टाकत आहे आणि पूर्ण व्हिडिओ माझा बघायचा. अगदी पूर्वीसारखंच आमच्या इकडे हा बैलपोळ्याचा जो सण असतो, तर आज ती खांदेमळण आहे, तर म्हणजे बैलाला आज निमंत्रण द्यायचं आहे की उद्या पोळा आहे याच्यासाठी. आणि कशा पद्धतीने इकडे आज बैलांच्या खांद्याची पूजा करावी लागते. गावातील जो मांग असतो, तर जो नेमून दिलेला एका वर्षानंतर, आता जो बैलपोळा सण झाल्यानंतर एक एक वर्ष असा जो गावगाड्याचा मांग असतो, तर तो त्या ताईसुद्धा आज इकडे मोळी घेऊन आल्या होत्या आणि तीच मोळीची वेणी बनवून बैलाची पूजा आज करावी लागते. तर तोच व्हिडिओ मी आज टाकला आहे. आणि ते बघा, जो बैलांसाठी उद्या मानाचा ठोंबरा असतो तो शिजवायचा, तर ते आज शाळू मी धुवून घेतली आणि तीसुद्धा कांडून ठेवायची आहे. अशी तयारी इकडे चालू आहे. बैलांसाठी स्वच्छ अशी ज्वारी धुवून ती सुकू द्यायची आणि अशी कांडून घ्यायची आहे. तर हे पोळ्याच्या दिवशी खूप उपयोग या ठोंबऱ्याचा पडणार आहे, याचा खूप मान आहे. आणि हा ठोंबरा बैलाला चारावा लागतो. जो उष्टा ठोंबरा आहे तो शेतात पण आपल्या शिपावा लागतो. आणि आता आले आहे आमची गाववाड्याची मांगीन आहे, तर ती मोळ असतो, तर हा मोळसुद्धा संध्याकाळच्या पूजेसाठी बैलाच्या खांद्याला त्याची वेणी बनवून या ठिकाणी त्याची पूजा करावी लागते बैलाच्या खांद्याची. तर त्यासाठी हा मोळ घरोघरी जाऊन ज्या ठिकाणी बैलं आहेत, ज्यांच्या घरी बैलं आहे, तर त्यांच्या घरी हे मोळ नेऊन दिलं जातं. आणि आपण त्यांना कुंकू वगैरे लावून जो मोळ आणतात तर त्याला धान्य द्यावं लागतं. या ठिकाणी गहू, ज्वारी, आपल्या घरी जे धान्य असेल ते आपण देतो. तर असा अजूनसुद्धा आमच्या इकडे ही प्रथा अजून चालूच आहे. तर सकाळीच घरोघरी जाऊन हा मोळ जे आहे तर द्यावं लागतं. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आमच्या घरीसुद्धा ताई इकडे मोळ घेऊन आल्या होत्या. तर संध्याकाळी पूजेसाठी मोळ जे आहे तर त्याची वेणी करून हे बघा, तर ही जी मोळ आहे तर हा पाच पाणी जो डगळा आहे, तर हा जवळजवळ 8 दिवसापासून असा आपल्याला या ठिकाणी शेतात पाहून ठेवावा लागतो. आणि तीच मोळ या ठिकाणी बाबा करत आहे त्याची वेणी आणि त्याची संध्याकाळच्याला बैलांचं खांदा म्हणून पूजण्यासाठी नक्कीच उपयोग होणार आहे.
तर संध्याकाळी बैलांसाठी जो नैवेद्य बनवायचा आहे त्यासाठी हे उकडील पोळ्या बनवाव्या लागतात आणि बैलाला पाच पाच पोळ्याचा आज या मान आहे. तर सुरू आहे माझ्या इकडे पोळ्या बनवणं. आज जे मातीचे बैल आहेत तर या बैलांचा अगोदर पूजा करण्याचा या ठिकाणी मान आहे. तर जो शेतकरी आहे तो तो सर्वप्रथम इकडे आज या मातीच्याच बैलाची पूजा करणार आहे. तर या पूजेसाठी जे साहित्य मी घेतलं आहे तर गाईचं कच्चं दूध, त्याच्यात थोडीशी हळद आणि गूळ टाकायचा, साखर, केळ, अगरबत्ती आणि जो मूळ आहे तर त्याचं खूप महत्त्व आहे याच्यात आणि केळ फळंसुद्धा याच्यात घेतलं आहे. तर अशी सुरू आहे इकडे या अगोदर या बैलांची, मातीच्या बैलांची पूजा करणं सुरू आहे.
तर अशा प्रकारे आमच्या इकडे विदर्भात खांदा बनवून पूजा केली. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बैल पोळ्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.